नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता दुसरीतील छान अशी कविता आम्ही सारे. आम्ही सारे भारतवासी, आम्ही सारे भारतीय भाई, जमीन पावन भारतातली ही अमुची आई. भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई, जमीन पावन भारतातली ही अमुची आई. अनेक भाषा अनेक भूषा अनेक सीमा अनेक रेषा, अनेक भाषा अनेक भूषा अनेक सीमा अनेक रेषा, वंद्य तरी हा एक नकाशा, भिन्न देवळे भिन्न देव पण भेदभाव नाही. वंद्य तरी हा एक नकाशा, भिन्न देवळे भिन्न देव पण भेदभाव नाही. विविध पाकळ्या एक फुलांच्या, विविध तारका एक नभाच्या. विविध पाकळ्या एक फुलांच्या, विविध तारका एक नभाच्या. अनेक धारा एक नदीच्या, अनेकतेवर एक तिरंगा झळकत हा राही. अनेक धारा एक नदीच्या, अनेकतेवर एक तिरंगा झळकत हा राही. अमंगलाचे तोडून बंधन, न्यायनीतीला करून वंदन. अमंगलाचे तोडून बंधन, न्यायनीतीला करून वंदन. इथे उभारी नवीन नंदन, इथे उभारू नवीन नंदन. हीच प्रतिज्ञा घुमवू आम्ही दिशातून दाही. हीच प्रतिज्ञा घुमवू आम्ही दिशातून दाही. भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई, भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई. जमीन पावन भारतातली ही अमुची आई. जमीन पावन भारतातली ही अमुची आई. भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई, भारतवासी आम्ही सारे भारतीय भाई. जमीन पावन भारतातली ही अमुची आई. जमीन पावन भारतातली ही अमुची आई. इयत्ता दुसरीतील ही छान अशी कविता आम्ही सारे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.